अरे सुरू करा, सुरू करा. अरे गावकऱ्यांच्या मागणीचा अधिकार, गावकऱ्यांचा अधिकार, अरे गावकऱ्यांचा अधिकार. भक्तांसाठी भांडणार गावकरी, हा? भक्तांसाठी भांडणार, अरे भक्तांसाठी भांडणार.
ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना आत्महत्येची वेळ आलेली आहे, त्याचप्रमाणे शिर्डीतील व्यावसायिकांना सुद्धा उपासमारी आणि आत्महत्येची वेळ आलेली आहे. या संस्थांच्या मनमानी कारभारामुळं आत्ताचे जे अधिकारी आले हे खूप चांगले आहेत, पण यापूर्वीचे जे अधिकारी येऊन गेले त्यांनी मनमानी केली. शिर्डीतील सर्व अर्थव्यवस्था धुळीस मिळवली आणि सगळे गेट पूर्वी जे इन आउट होत होते ते आज त्यांनी बंद केलेत. त्यामुळे साई भक्तांना मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना, मंदिर परिसरात प्रवेश करताना खूप मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतं.
शिर्डीची अर्थव्यवस्था कोविड काळानंतर प्रचंड घसरलेली आहे. या ठिकाणी जे पारंपरिक व्यावसायिक आहे Shirdi शहरातले, ज्यांनी कोणी लॉजिंग बांधल्या, ज्यांनी कोणी हॉटेल उभारले, ज्यांनी कोणी कर्ज घेऊन दुकाने बांधलेत, त्या कर्जांचे हप्ते फेडण्यासाठी सुद्धा कोविड काळामध्ये पैसे राहिले नाहीत लोकांचे लोकांच्याकडे. त्यामुळं आम्ही व्यापारी लोक प्रचंड त्रस्त आहोत. त्याचप्रमाणे संस्थांचा जो मनमानेल कारभार आहे, संस्थांच्या अधिकाऱ्यांच्या, त्या अधिकाऱ्यांच्या मनमानेला ग्रामस्थ बळी पडतातच पडता, परंतु साई भक्तसुद्धा बळी पडता. या ठिकाणी कोविड काळानंतर ठराविक गेटनंच दर्शन दिलं जायचं, त्याच्यापूर्वी सगळे गेट उघडे असायचे. प्रत्येक भक्ताला, प्रत्येक गावकऱ्याला कोणत्याही गेटनं आत आणि बाहेर जाण्या येण्यास मज्जाव नव्हता. परंतु यानंतर कोविड काळानंतर हा मज्जाव जास्तीत जास्त वाढत गेलेला आहे. त्यामुळे आमच्या लोकांच्यावर प्रचंड आर्थिक हानी झालेली आहे आणि ही आर्थिक हानी आमची भरून काढण्यासाठी आणि साई भक्तांना आर्थिक अधिक सु सुख सुखसुविधा मिळण्यासाठी संस्थांना कार्यरत होईल यासाठी आम्ही सर्वजण शिस्तीत स स- साईबाबा संस्थांतल्या साईबाबा संस्थांच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी.